नमस्कार मंडळी आज आपण पाहणार आहोत अधिक मास म्हणजे काय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अधिक मास म्हणजे काय व त्याला एवढे महत्व का सण हे चंद्रावर अवलंबून आहेत आणि ऋतू हे सूर्यावर अवलंबून आहेत आपल्या कालगणनेत चांद्र आणि सौर पद्धतीचा उत्तम असा मेळ घातलेला आहे आणि या गणितावरून येणारा जास्तीचा जो महिना असतो तो म्हणजे अधिक मास व कमी झालेला जो महिना असतो त्याला क्षयमास असे म्हटले जाते सूर्य एका राशीमध्ये असताना जर दोन चांद्र महिन्याचा प्रारंभ झाला तर पहिला येणारा महिना जो असतो तो अधिक मास असतो व दुसरा तोच असणारा महिना हा निजमास असतो ज्या चांद्र महिन्यात सूर्याचा राशी बदल होत नाही तो अधिक मास या अधिक मासात तेहतीस या संख्येला विशेष महत्त्व आहे अधिक महिन्याचा आणि तेहतीस अंकाचा संबंध काय तर एका चांद्र वर्षात तीनशे साठ तिथी असतात आणि एका वर्षात तीनशे एकाहत्तर तिथी असतात म्हणजेच प्रत्येक चांद्र वर्ष हे सौर वर्षापेक्षा अकरा तिथीने लहान आहे आता प्रत्येक वर्षात अकरा तिथी जर कमी झाल्या तर अकरा या संख्येप्रमाणे तीन वर्षात तेहतीस तिथी कमी होतात आणि ज्या तेहतीस तिथी ज्या कमी होतात त्या कमी तिथींचा योग्य मेळ बसावा म्हणून एक महिना हा वाढीव धरण्यात येतो आणि त्या वाढीव येणाऱ्या महिन्यालाच अधिक महिना, महिना किंवा अधिक मास धोंडा मास असेही म्हणतात दोन अधिक मासात कमीत कमी सत्तावीस महिने व जास्तीत जास्त चौतीस महिने अंतर असते आता अधिक मासात कोणते कर्मे करावीत आणि कोणते कर्म करू नयेत तर अधिक मासात नित्य व नैमित्तिक कर्मे करावीत म्हणजेच नामकरण अन्नप्राशन इत्यादी कर्म करावे परंतु देवप्रतिष्ठापना चौल उपनयन विवाह संन्यासग्रहण वास्तुशांती गृहारंभ इत्यादी कर्मे करू नयेत असे शास्त्रात सांगितले आहे कार्य मूंज साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नये या महिन्यात विवाह नामकरण अष्टका श्राद्ध मुंडन कान कानटोचणे गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य करणे टाळावे या महिन्यात गहू तांदूळ मूग तीळ वाटाणा राजगिरा काकडी केळी आवळा दूध दही तूप आंबा खरबूज पिंपळ कोरडे आले खडे मीठ चिंच सुपारी फणस मेथी इत्यादी पदार्थांचे सेवन करावे या महिन्यात प्रवास करणे भागीदारीची कामे करणे कोर्ट कचेरीची कामे करणे बियाणे पेरणे झाडे लावणे दान करणे सामाजिक कामे करणे सेवा करणे बँकिंग क्षेत्रात कामे उरकून घेणे यात दोष नाही अधिक मासाला पुरुषोत्तम मास असे का म्हणतात याविषयी एक कथा सांगितली जाते अधिक मासाला धोंडाचा महिना अथवा मलमास असेही म्हटले जाते या महिन्यात शुभ कार्य केले जात नाहीत फक्त नैमित्तिक कार्यच होतात याचे या अधिक मासाला खूप वाईट वाटले आणि म्हणून एकदा हताश निराश दुःखी झालेला अधिक मास हा श्री विष्णूकडे गेला व आपली निराशा सांगितली श्री विष्णूने अधिक मासाला श्रीकृष्णाकडे पाठवले श्रीकृष्णाने मात्र अधिक मासाचे स्वागत करून त्याचे पुरुषोत्तम मास असे नाव ठेवले आणि सांगितले हा सर्वोत्तम मास आहे लोक या महिन्यात जास्त दानधर्म करतील व त्यामुळे हा मास पुण्यकारक मास म्हणून ओळखला जाईल आणि म्हणून याला अधिक मास अथवा पुरुषोत्तम मास असे नाव प्राप्त झाले अधिक मासात विष्णू पूजनालाही अधिक प्राधान्य आहे तसेच अधिक मासात अपूप दान देण्याची पद्धत आहे अपूप म्हणजे जाळीदार पदार्थ उदाहरणार्थ अनारसे मैसूर पाक वेदकाळातही न विषयंती इति अपूप असे वर्णन आहे गहू किंवा तांदळाच्या पिठात तूप व गोळ मिसळून केलेला विशेष पदार्थ अपूप म्हणजे अनारसा अधिक मासात अधिक तेहतीस अनारशांचा नैवेद्य विष्णूला अर्पण करावा व तेहतीस अनारसे दान करावेत असे सांगण्यात आले आहे विवाह समारंभात कन्यादानाच्या वेळी जावई व मुलगी यांना विष्णू व लक्ष्मी स्वरूप म्हणून माता पिता यांना नमस्कार करतात त्यामुळे जावई हा विष्णू समान असतो म्हणून विष्णुरूप जावयाला तेहतीस अनारसे दान देण्याची पद्धत पाडली आहे आता पाहुयात किती महिने अधिक येतात सूर्याच्या भासमान गतीमुळे ठराविकच महिने अधिक येतात चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद अश्विन कार्तिक आणि फाल्गुन हे नऊ महिने अधिक येतात मार्गशीर्ष व पौष हे दोन महिने क्षयमास होतात राहिला उर्वरित माघ महिना हा मात्र कधीच क्षय किंवा अधिक होत नाही आता क्षयमास म्हणजे काय कधी कधी एका चांद्र महिन्यात सूर्य दोन राशीत प्रवेश करतो तो क्षयमास असतो आणि एक क्षयमास आला की त्या वर्षी दोन अधिक मास येतात चैत्रापासून अश्विन महिन्यापर्यंतचा कोणताही एक महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो कारण या महिन्यातच सूर्याची गती मंद असते व त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला जास्त वेळ लागतो क्वचितच कार्तिक व फाल्गुन महिन्यातही अधिक मास येतो त्या वर्षी एकाच नावाचे दोन चांद्र महिने असतात अगोदरचा अधिक मास आणि नंतर लगेच येणारा महिना हा निजमास एखाद्या विशिष्ट महिना अधिक मास आला की एकोणीस वर्षानंतर तोच महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो प्रत्येक महिन्यात दोन व अधिक एकादशी असतात त्यातल्या चोवीस एकादशांपैकी प्रत्येकीला स्वतंत्र नाव असते मात्र अधिक महिन्यात येणाऱ्या दोन्ही एकादशींना कमला एकादशी हेच नाव असते ज्या वर्षी श्रावण भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास पाच महिन्यांचा असतो अधिक मासात निजमासाप्रमाणेच विनायकी आणि संकष्टी या दोन्ही चतुर्थी असतात अधिक महिन्यात विष्णू देवतेच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे भागवत पुराणाचे वाचन भागवत कथा सप्ताहस्नान जप यांचे आचरण या महिन्यात केले जाते ब्राह्मणांना भोजन दान देणे यासाठीही या महिन्यात विशेष उपक्रम केले जातात अधिक महिन्यात विविध मंगल मंगलकृत्ये करू नयेत असा संकेत रूढ आहे त्यामुळे या महिन्यात विवाह मुंज बारसे असे संस्कार केले जात नाहीत तसेच नव्या वस्तूंची खरेदी अथवा नव्या कपड्यांची खरेदी अशा गोष्टी न करण्याची परंपरा समाजात रूढ आहे अनेक ठिकाणी अधिक मासाला धोंड्याचा महिना असेही म्हटले जाते नेहमी सुरू असलेल्या कालगणनेत आडमोठ्यासारखा मध्येच आलेल्या दगडासारखा धोंड्यासारखा आलेला महिना म्हणून धोंड्याचा महिना असेही एकमत आहे मात्र धोंडा आणि अधिक मास यांना जोडणारा एक खाद्यपदार्थ म्हणजे त्याला धोंडा म्हटले जाते नागपंचमीला पुरण घालून चौकोनी पदार्थ केला जातो त्याला दिंड म्हणतात तोच पदार्थ मराठवाड्यात गोल लाडवासारखा किंवा धोंड्यासारखा वळून उकडवला जातो त्याला धोंड्याचा नैवेद्य म्हणतात जेवताना जावयाला आग्रहाने धोंडे खाऊ घातले जातात आणि त्याच्या रूपाने रूपाने नारायणाने धोंड्याचा नैवेद्य स्वीकार केला असे समजतात या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका आणि मांसाहारापासून दूर राहा अधिक मास पाळणाऱ्या स्त्री पुरुषांनी महिनाभर एक भक्त राहून पुरुषोत्तम व्रत करावे संबंध अधिक मासात प्रत्येक दिवशी अधिक मास पोथी सकाळ दुपार व संध्याकाळ वाचावी अगर ऐकावी निदान सोयीप्रमाणे एकदा तरी तसे करावे यावर्षी सतरा मे दोन हजार सव्वीस ते पंधरा जून दोन हजार सव्वीस असा ज्येष्ठ महिना हा अधिक मास आला आहे तर मी आशा करते की तुम्हाला ही अधिक मासाची माहिती नक्की आवडली असेल माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद